देखील त्या जाणार आहेत.
थोडंसं मागं फास्ट चाल ना, तुझ्या हातात मोबाईल आहे म्हटल्यानंतर थोडंसं फास्ट.
चला पाय गुतल, मधून मधून पाय गुतल, चला.
चला चला जरा चला, प्लीज प्लीज चला. या या लवकर या, मागे मागे थोडं.
साईडला या, बाजूला करा त्यांना.
सोलापूर आउटपुट घेतलाय ना?
या ठिकाणी आलेले आहेत आणि जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक असतील हे देखील या ठिकाणी आलेले आहेत.
हो, मधून नका नाही येऊ.
उपमुख्यमंत्री
हे कोण आहे कॅमेरा चालू? कॅमेरे चालू.
बाळासाहेब मंत्री.
ओके.
पवारांच्या डोळ्यात आपल्याला अश्रू दिसत आहेत. मात्र ही सगळी जबाबदारी पेलवण्यापूर्वी हे सगळे राष्ट्रवादीचे जे बडे नेते आहेत ते या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांच्या समाधीस्थळी आलेले आहेत आणि अभिवादन करत आहेत. आपण पाहतो सुनेत्रा पवार यांनी प्रथमतः अभिवादन केलं, त्यानंतर
मीडिया जरा रस्ता ना, मीडिया प्लीज.
थोडं पाठीमागे या.
महाबळेश्वरमध्ये दोन्ही नद्या उगम पावतात. ही कृष्णा आली आणि ही कोयना आली.
जर खाली बघ.
कोयनेवरती धरण झाल्यामुळं पाणी थांबलं आणि त्यामुळे प्रवाह तिकडे गेला.
थोडं साईडला या, साईडला पाठीमागे सर.
तिथं आमच्या लहानपणी प्रवाह इकडे होता. आणि हे इथं जे गाव आहे तिथं संगमावरती एक प्रीती उत्तम मंदिर आहे. आणि दक्षिण वाहिनी होते आणि कोयनेचं नाव निघून जातं आणि कृष्णेचं नाव राहतं आणि तीच कृष्णा वाहत वाहत गोदावरीच्या समभागात बंगालच्या उपसागरापर्यंत जाते. आणि तिथं कृष्ण डिस्ट्रिक्ट आहे.